शॉप नंबर 31 हा पवन पुष्प संतोष हॉटेलजवळ, पाथर्डी फाटा, नाशिक येथे किरण मोंडे यांच्या मातोश्री इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल या दालनाला 9 वर्ष पूर्ण झाल्याने वर्धापन दिनानिमित्त ग्राहकांसाठी खूप साऱ्या ऑफर्स देऊन सत्यनारायण पूजा व तीर्थप्रसादाचे आयोजन करीत वर्धापन दिन उत्साहात संपन्न. यावेळी असंख्य विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच ग्राहकांना 9 वर्षांपासून दिलेल्या अविरत सेवेचा लाभ घेतल्याने ग्राहकांनीही मातोश्री इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईलच्या वर्धापन दिनी उपस्थिती दर्शवली. मातोश्री इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईलमध्ये सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक्स व मोबाईल एकाच दालनाला संचालक किरण मोंडे यांनी उपलब्ध करून दिले आहे. त्यामुळे सॅमसंग डिस्ट्रीब्युटर, सोनी डिस्ट्रीब्युटर अशा विविध कंपन्यांची डीलरशिप घेऊन त्याचा ग्राहकांना जास्तीत जास्त फायदा करून दिला. याबाबत सॅमसंग डिस्ट्रीब्युटर प्रतीक शाह यांनी मातोश्री इलेक्ट्रॉनिक्सला शुभेच्छा देत संचालक किरण मोंडे यांनाही भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
मातोश्री इलेक्ट्रॉनिक्समध्ये तुम्हाला भरपूर ऑफर क्रिएट केलेली आहे. मेन महत्त्वाचं, जर तुम्ही मातोश्री इलेक्ट्रॉनिक्समध्ये कुठलीही वस्तू घेता, त्याला तुम्हाला 20 वर्ष वॉरंटी दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यावर बक्षीस ऑफर वगैरे प्रोव्हाइड केलेली आहे. आफ्टर सर्व्हिस तुम्हाला चांगली भेटेल. त्यानंतर जसं तुम्ही सॅमसंगची वॉशिंग मशीन घेता, त्याच्यावर तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटची स्कीम दिलेली आहे. 1 रुपये न भरता तुम्हाला फायनान्स होऊन जातो. व्याज, प्रोसेसिंग फी, डॉक्युमेंट चार्जेस काहीच लागणार नाही त्याच्यामध्ये आणि त्याच्यावर तुम्हाला एक आकर्षक भेटवस्तू पण आपल्यातर्फे फ्री दिली जाईल.
कुठले सॅमसंगचे कुठले कुठले प्रॉडक्ट इथं उपलब्ध?
आपल्याकडं सॅमसंगमध्ये तुम्हाला fridge, washing machine, TV, LEDs, mobiles हे सर्व प्रोडक्ट तुम्हाला, ACs हे सर्व तुम्हाला इथं भेटून जातात आणि त्याच्यावर तुम्हाला झिरो डाऊन पेमेंट, 1 रुपये न भरता डायरेक्टली हप्त्यांची स्कीम दिलेली आहे तुम्हाला. स्टार्टिंग रेंज पाहिली टीव्हीची तर तुम्हाला 16,000पासून तर नियर अबाउट 1,75,000पर्यंत सॅमसंगचे TV available दिलेले आहे. त्यानंतर फ्रीजमध्ये जर बघितलं, तुम्हाला 14,500पासून नियर अबाउट 1 लाखपर्यंत फ्रीजची ऑफर आहे. वॉशिंग मशीनमध्ये जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला कमीत कमी रेंज 17,900पासून तर नियर अबाउट 54,000पर्यंत तुम्हाला वॉशिंग मशीन अवेलेबल करून दिलेली आहे. ACsमध्ये जर बघितलं, 32,990 ते तुम्हाला 58,990पर्यंत तुम्हाला ACs available आहे. मोबाईल फोन नियर अबाउट 7,990पासून नियर अबाउट 1.5 लाख फोल्डपर्यंत तुम्हाला मोबाईल्स पण अवेलेबल आहे इथं.
यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच ग्राहकांनी मातोश्री इलेक्ट्रॉनिकचे संचालक किरण मोंडे यांना वर्धापन दिनाच्या पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या.
इलेक्ट्रॉनिकचा 9वा वर्धापन दिन आहे आणि याच्या आधी पण चांगल्या प्रकारे वर्धापन दिन साजरे केले त्यांनी. याच्या पुढे पण त्यांनी असेच वर्धापन दिन साजरे करावे, त्यांना शुभेच्छा देतो मी माझ्या वतीनं. आणि ॲज it is मी दरवर्षाला इथनं काहीतरी उपकरणं घेतो आहे, तर मला आज वाटलं का मला TV घ्यायचा, तर त्यांनी मला चांगल्या प्रकारे डिस्काउंट देऊन सॅमसंगचा TV दिला आहे आणि अजून त्याच्याबरोबर मला थोडेसे गिफ्ट पण देणार आहे. असेच तुम्ही बाकी इतर कस्टमर जर आले तर त्यांना पण गिफ्ट देण्यात येईल. त्यांना नवीन गणपतीच्या आणि येणाऱ्या दिवाळीच्या सणाच्या पण हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार मंडळी, माझं नाव वेदांत मोंडे. मी मातोश्री इलेक्ट्रॉनिक्सचा छोटा संचालक. आपल्याकडे mobiles, fridge, washing machine, TV सगळं आहे. मी मोबाईल पार्ट सांभाळतो. मोबाईलमध्ये खूप सारे ब्रँड्स अवेलेबल आहे आपल्याकडे. Samsung, Oppo, Vivo, Xiaomi, iPhone etcetera खूप सारे आहे. तर मी सगळ्या मुलांना एक सांगेल, आपण प्रोसेसर किंवा काही घरचे बोलतात असा मोबाईल नाही घेतला पाहिजे. आपण एकदम कमी प्राईजमध्ये पण भारीत भारी मोबाईल घेऊ शकतो किंवा जास्त प्राईजमध्ये पण भारीत भारी मोबाईल घेऊ शकतो. पण आपण घेतला पाहिजे तो म्हणजे आपल्याला योग्य वेळेत कामं येणारा व जे काही आपल्याला जे मोबाईलमध्ये मेन पाहिजे ते फंक्शन्स वगैरे किंवा अजून काय बोलू शकतो आपण, कॅमेरा क्लॅरिटी, अजून फोटोज वगैरे सगळं सगळं सगळं. थांबा 2 मिनटं पॉज. तर मातोश्री इलेक्ट्रॉनिक्स मोबाईलमध्ये आपण फायनान्स सगळे करतो. IDFC, Bajaj, Samsung finance, zero down payment, zero सिबिलवरती. तर तुम्ही अवश्य एकदा भेट द्या. मातोश्री इलेक्ट्रॉनिक्स, पाथर्डी फाटा, GP sweet समोर. ओके, धन्यवाद.
गाईज, आज मातोश्री इलेक्ट्रॉनिक्सचा 9वा वर्धापन दिन आहे. तर इथे खूप छान ऑफर्स आलेल्या आहेत. नवनवीन प्रकारच्या TV झालं, LCD झालं, फ्रीज झालं, प्रत्येक याच्यावर ऑफर पण आहे. आणि प्लस या ऑफरनिमित्त त्या तुमच्या प्रत्येक म्हणजे प्रत्येक वस्तूवर तुम्हाला एक सरप्राईज गिफ्ट पण आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करा मातोश्री इलेक्ट्रॉनिक्सला. Thank you.
Matoshri इलेक्ट्रॉनिक्समध्ये आपण एक कस्टमर बुक केला आहे. त्यांना आपण उत्कृष्ट ऑफर दिली आहे. त्यांना 45,990चा TV आपण 36,900मध्ये दिलेला आहे आणि आपल्या शॉपतर्फे पण गिफ्ट करून दिला आहे त्यांना. फायनान्स करता त्यांना no processing fee, no document charges, zero down payment त्यांना पुन्हा EMI करून दिलेला आहे आपण आणि ते कस्टमर आपल्याकडे आता बिलिंग केली आहे.
इथे आम्ही नेहमी येत असतो. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळतात, जसं की washing machine, handset, phone, electronic वस्तू सर्व मिळतात. अजून काय बोलू? मोबाईल्स. त्यांची सर्विस अतिशय उत्तम आहे. आम्ही भरपूर म्हणजे तरी 8 एक वर्षापासून इथनंच पर्चेसिंग करतो.
गणेश उत्सव, नवरात्र उत्सव आणि कुठल्याही सणांना मातोश्री इलेक्ट्रॉनिक्स तर्फे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, fridge, TV, cooler, AC, home theatre, विविध कंपन्यांचे मोबाईल यांसह असंख्य वस्तूंवर विशेष सूट देत 1,500 रुपये किमतीच्या खरेदीवर भेटवस्तूही मोफत देण्यात येत आहे. खात्रीलायक वस्तू खरेदी करण्याचे योग्य ठिकाण असल्याने आमच्या दालनाला एकदा भेट देऊन खरेदीचा आनंद द्विगुणित करा, असे आवाहनही मातोश्री इलेक्ट्रॉनिक्सचे संचालक किरण मोंडे यांनी केले.
मी मातोश्रीचा संचालक किरण मोंडे. मला आत्ता शोरूम चालू करून कंप्लीट 9 वर्ष झालेले. माझ्याकडे सोनी, सॅमसंग, TCL, BPL असे बरेचसे ब्रँड अवेलेबल आहे.
कस्टमर्सला खूप चांगल्या ऑफर्स दिलेले आहे आम्ही. गणपती, दसरा, दिवाळीबद्दल कस्टमरनी खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल कस्टमरचे अभिनंदन. येणाऱ्या पुढल्या दसरा दिवाळीमध्ये ऑफर्स आहे, कॅशबॅक आहे, 20 ते 25% डिस्काउंट पण आहे आणि आमच्या शोरूमकडनं गिफ्ट्स पण अवेलेबल आहे. आणि एकदा मातोश्री इलेक्ट्रॉनिक्सला अवश्य भेट द्यावे. एकदा मातोश्रीला अवश्य भेट द्यावे. पाथर्डी फाटा, नाशिक, महाराष्ट्र.
या कार्यक्रमास मातोश्री इलेक्ट्रॉनिकचे संचालक किरण मोंडे, हिरामन मोंडे, जगदीश अण्णा नवले, दौलत आप्पा चुंबळे, राजीव नाटे, निखिल वखारे, प्रतीक शाह, दिनेश सातीजा, प्रकाश कानडे, विशाल गायके, सार्थक सर, सचिन आयरे, सुनील कोथमिरे, तानाजी गवळी, मंगेश धोंगडे, संजय भुसारे, पिंटू राव तसेच नातेवाईक, हितचिंतक, विविध पक्षातील पदाधिकारी, परिसरातील नागरिक, महिला, ग्राहक वर्ग मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.